नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहे. यासाठी आता ई पीक पाहणी अट रद्द करण्यात आलेली आहे. यासाठी नवीन वेबसाईट पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे. यासाठी फक्त सात बारा लागणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिलेली आहे, वेबसाईट नक्की कोणती आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे.
आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बारावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही सोलर आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, दिवसा आपल्याला वीज पाहिजे, ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे, इकडे आपण चाललेलो आहे. आणि म्हणूनच आज जी शेती बिगर शेतीची जमीन आहे, जी बंजर आहे, त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. शेवटी मागेल त्याला सोलर, मागेल त्याला शेततळ, अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मान्यवरांना विनंती करते की खरीप दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत संकेतस्थळाचं अनावरण सुद्धा नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि मान्यवर रिमोटची कळ दाबून करतील आणि टाळ्यांच्या जोरदार गजरात आपण सर्व या कार्यक्रमात सहभागी होऊयात.
तर मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानासाठी जे काही पोर्टल आहे ते लॉन्च करण्यात आलेले आहे. याची जी काही वेबसाईट आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन शेतकरी त्यांचे जे काही स्टेटस आहे ते पाहू शकतात. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.